Nagpur येथील घोटाळे प्रकरणी माजी मंत्री सुनील केदार तर आरक्षणाबद्दल काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका शिवसेना महिला आघाडी यांच्याकडून निदर्शनं करत निषेध करण्यात आला. कर्जतमध्ये जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली आक्रमक होत शिवसेना रस्त्यावर येत जोरदार निषेध केला. कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौक येथे शिवसेना पक्षाच्या वतीने माजी मंत्री काँग्रेसचे सुनील केदार आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा निषेध करण्यासाठी शिवसेना महिला आघाडी सरसावली होती. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उत्तर रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी केले. त्यावेळी महिला आघाडीच्या तालुका संघटिका रेश्मा म्हात्रे, कर्जत शहर संघटिका सायली शहासने शिंदे तसेच शिवसेना तालुका प्रमुख संभाजी जगताप, तालुका संघटक सुनील रसाळ आदीसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Karjat live.